Hello everyone, welcome back to my channel. आणि आता वाजले दुपारचे साडेबारा. सो देवांग हाय कर. आणि फायनली आम्ही देवांगला घेतलेला आहे. रात्री तुम्ही बघितलं.
अरे इथे नाही बाळा, तो गणपतीपुळे बोलतो.
सो तो व्लॉगसुद्धा एंड करायचा राहिला होता. आणि आता आम्ही चाललेलो आहोत गणपतीपुळ्याला आणि थोडेसे बीच वगैरे एक्सप्लोअर करणार आहोत. या मुलांना घेऊन खेळायचं वगैरे आहे त्यांना. सो बघूया आपण आता कुठे कुठे जायला जमते, कारण आम्हालाच निघायला घरातून लेट झालं आहे. आणि इथे विनीता आणि शर्विल आहेत पाठी. हाय करा दोघांनी. सो आता पहिला आपला स्टॉप असणार आहे Ganpatipule.
Head west on National Highway one sixty-six toward T R P Road.
काय बोलतो शर्विल,
हाय बोल.
कुठे चाललोय आपण?
गणपती
हां.
ती बघायचे समुद्र, सी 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 आहे सी. बोटी बघ बोटी. शर्विलला मला एकदा बोटीत बसवायचंय, त्याला बसायचंय बोटीत. हा आताच नाही घे ते, आता बंद आहेत त्या.
हे बघ, आपण इकडे चाललोय. शर्मिला, आपण इकडे चाललोय. बाबा, आपण बीचवर चाललोय ना?
नाही बाबा.
बाबा, आपण बीचवर चाललोय.
तर आता आपण थोड्याच वेळामध्ये ना गणपतीपुळ्याला पोचू. आपण त्याच रस्त्याला आहोत आता. आणि आजूबाजूचा नजारासुद्धा तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत होतं. आणि खूप ऊनसुद्धा होतं कडाक्याचं. तोपर्यंत ना मी तुमच्यासोबत काही प्रोडक्ट्स घेऊन आलेले आहेत. तर हे प्रोडक्ट्स आहेत ना मी ॲमेझॉन वरून मागवलेले आहेत. तर Stamio ब्रँडचे प्रोडक्ट आहेत. प्युअर आणि नॅचरल प्रोडक्ट असल्यामुळे ना मला हे प्रोडक्ट्स खूप आवडतात. तर इथे बघू शकता की मी काही पावडर्स ऑर्डर केलेले आहेत. त्याच्यामध्ये ऑरेंज पील, कस्तुरी हल्दी पावडर आहे, अर्जुन चाल पावडर आहे, भृंगराजची पावडर पावडर आहे. तर ह्याच्यातली ही जी अर्जुन चाल पावडर आहे ना ती फॉर कन्झप्शन आहे आणि no added artificial colour and fragrance असल्यामुळे ना खूप प्युअर आणि नॅचरल आहे. तर ही पावडर आहे ना सुटेबल फॉर ऑल मेन आणि वुमेन, म्हणजे दोन्ही यूज करू शकता. तर ह्याचे बेनिफिट्स असे असतात की helps maintain healthy blood pressure level आणि helps to maintain a healthy digestive system. ज्यांना शुगर, ब्लड प्रेशरचा वगैरे त्रास आहे ना तर त्यांच्यासाठी ही खूप छान आहे. दुसरी ही भृंगराजची जी पावडर आहे ती आपण केसांसाठी यूज करू शकतो आणि ह्याचे युजेस हेअर मार्क्ससाठी यूज करू शकतो, हेल्दी हेअर अँड स्काल्पसाठी यूज करू शकतो. तर दुसरी आहे ही ऑरेंज पील पावडर, जी प्युअर अँड नॅचरल असल्याबरोबरच ती आपण फेस आणि स्किनसाठी यूज करू शकतो. आणि तर ह्याचे बेनिफिट्स तर तुम्हाला माहितीच आहेत. Remove dead skin cells, unclog pores होतात आणि त्याचबरोबर faded dark spot, hyper pigmentation आणि अनइवन स्किनसाठी आपण यूज करू शकतो. त्याचबरोबर कस्तुरी हळदी पावडरचा यूज तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. फॉर फेस अँड स्किनसाठी आपण ही यूज करू शकतो. जर आपल्याला डार्क स्पॉट, पिगमेंटेशनचा, त्याचबरोबर ॲक्ने आणि ब्रेकआउटचा प्रॉब्लेम असेल तर तोसुद्धा कमी होतो कस्तुरी हळद वापरल्यामुळे. आणि natural exfoliation and delay sign of ageing ह्याच्यासुद्धा आपल्याला मदत होते. त्याचबरोबर आपली स्किन नरिश होते, मॉइश्चराईज होते आणि इम आपल्या स्किनचं जे टेक्स्चर आहे ते इम्प्रूव्ह होतं. तर इथे मी तुम्हाला ना ऑरेंज पील पावडर कशी यूज करायची ते दाखवते. तर एक स्पून आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ना रोज वॉटर किंवा नॉर्मल वॉटरसुद्धा मिक्स करू शकता आणि आपल्याला जशी फेसला लावायला थिक पेस्ट पाहिजे तशी पेस्ट करून घ्यायची. तर आणि ती पेस्ट आपल्याला फेसवरती लावून ना पंधरा मिनटं ठेवायची आहेत. आणि कोणतीही प्रोडक्ट यूज करण्याच्या आधी पॅच टेस्ट करा आणि जे प्रोडक्ट कन्झ्युम करण्याचे आहे ते तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करूनच यूज करा. आणि मी इथे दाखवते ते नॅचरल अँड प्युअर प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे त्याचे काही साईड इफेक्ट्स वगैरे नाही आहेत. मी यूज केल्याच्या नंतरच मी तुमच्यासोबत काही प्रोडक्ट शेअर करत असते. तर इथे मी ही पेस्ट लावून घेत आहे. ह्यांचे product pure natural chemical free असल्यामुळे ते ना खूप छान आहेत. दोन्ही जण आपण यूज करू शकतात, मेन अँड वुमेन. तर पेस्ट लावून तुम्हाला ना पंधरा ते वीस मिनटं ड्राय होतपर्यंत वाट वाट बघायची आहे. इथे बघू शकता आता पूर्ण आपली फेस पॅक आहे तो सुकलेला आहे. तर मी वॉश करून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्ही रिझल्ट बघू शकता. तर इथे बघू शकता की नेहमी तुम्ही यूज केल्याने ना तुम्हाला नक्कीच ह्याचे फरक जाणवेल. आणि ह्याचे लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की परचेस करा.
जिजू, मम्मा दुसरी.
होय.
आणि आता आपण गणपतीपुळेला पोचलेलो आहोत. तर खूप म्हणजे एक दोन वर्षाच्या नंतर परत गणपतीपुळेला आलेलो आहोत.
त्याला ना आधी
तर माझी ही तिसरी चौथी फेरी असेल गणपतीपुळेची. आणि रत्नागिरीला आले आणि गणपतीपुळेचं दर्शन घेणार नाही तर असं होत नाही.
Take the next left to stay on Pradakshina.
तर इथे आपण आता ग गणपतीपुळेला आलेलो आहोत, तर आतमध्ये जाऊया.
पाण्याच्या बॉटल घेऊन यायला पाहिजे होतं माई. कशाला? चल. तर राहू दे.
आणि आम्ही जेव्हा इथे उतरलो ना तेव्हा ना एका ठिकाणी ते पार्किंगवरून खूप मोठी भांडणं चालू होती, त्याच्यामध्येच पंधरा वीस मिनटं गेले, कारण खूप गर्दी वगैरे झालेली. तर आता हा गणपतीपुळेच्या प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये आलो की हा असं दृश्य आहे जे इथून आपल्याला गणपती म्हणजे देवळापर्यंत चालत जायला लागतं.
बाबा, तू तर पकड ना याचा हात.
आणि ना खूप ऊन होतं, खूप म्हणजे खूप खूप गरमी ऊन लागत होतं. आणि ही मंदिराच्या बाजूचं सगळं मार्केट आहे, जिथे आपल्याला काय पाहिजे ते आपण ओटीचं सामान किंवा काही घरात वस्तू, खेळणी वगैरे असं ऑथेंटिक वस्तू वगैरे आहेत.
इथून ये वरतून, अरे वरती.
तर इथे आता आम्ही ओटी घेतली नाही कारण ती परत तेच ओट्या आतमध्ये नेऊन त्या बाहेर घे विकल्या जातात. त्यापेक्षा म्हटलं गणपतीसाठी आपण जास्वंदीच्या फुलांचा हार घेऊ. आणि आम्ही आतमध्ये लाईनसाठी उभे राहिलो. दर्शन वगैरे झालं. दर्शन झाल्याच्या आतमध्ये काही शूट करायला आपल्याला अलाव नाही आहे.
ए उभे राहा ना, तुमचे फोटो काढू दे.
तर बाहेरून हे असं मंदिर दिसतं. बाजूलाच आपल्याला समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर आणि इतके चटके बसत होते ना की उभं पण राहू शकत नव्हतो. मग आम्ही तिथे थोडंसं फोटोशूट केलं, त्याच्यानंतर निघालो.
तर दर्शन झालेलं आहे आणि आता साडेतीन झालेले आहेत. मंदिरामध्ये ना कॅमेरा अलाव नाही आहे म्हणून काही शूटिंग नाही केलं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत घर बाहेर जायला.
टाकू का बोल फक्त तू. तुम्हाला उचलून घेतलं का? वाव वाव वाव
आई, आपण जाऊया का?
हे सुरूची आहे.
तर आम्ही गणपतीपुळेचं दर्शन घेऊन थोडीशी पी पूजा केली, थोडंसं जेवून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण इथे आले आलेलो आहोत की प्राचीन कोकण बघण्यासाठी.
गाडी कुठे उभी करणार? दीपक
तर मी सुद्धा पहिल्यांदाच भेट देते या ह्याला. जसं प्रतापगडावर खेडे प्राचीन
विचार कुठे
आलेलो आहोत प्राचीन कोकणमध्ये.
खेडेगाव तयार केलेलं आहे आणि त्याचप्रकारे इथे प्राचीन कोकण बनवलेलं आहे.
बघूया आता आतमध्ये कसं असणार आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी ना प्राचीन खेडेगाव बनवलेलं आहे ना, तर ते बघितलेलं आम्ही.
तर चला आतमध्ये जाऊया. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत येताय आणि बघूया की आतमध्ये कसं सगळं केलेलं आहे ते.
तसंच बहुतेक काहीतरी असावं.
तर कार वगैरे घेऊन आलो तर आपण आतमध्ये वगैरे पार्क करण्याची सोय केलेली आहे. तर इथे आपण पहिलं आतमध्ये गेल्याच्या नंतर पन्नास रुपयाचं पर हेडचं तिकीट काढायचं. जर तुम्हाला नाश्ता जेवण वगैरे पाहिजे असेल तर त्यांनी हॉटेल वगैरे सुद्धा एकदम टोकावरती बांधलेलं आहे, म्हणजे जिथे आपले सगळे स्पॉट बघून होतात. आणि आपल्याला ते गाईड देतात की जे आपल्याला सगळ्या झाडांची सगळ्या म्हणजे जे जे आहे गावामध्ये तयार केलेलं त्याच्याबद्दल माहिती देतात.
प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन ते काम करत आहोत.
मंकी आहे बघ, वर मंकी आहे.
विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इकडे एक नक्षत्र बाग तयार केले आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो आणि त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते.
मंकी
प्रत्येकाच्या जन्म आहे तो बोर्ड तुम्ही एक्झिट करताना पाहू शकता.
वरती काय आहे?
चल चल मंकी.
हे काय आहे?
कळलं आम्ही बोलत होतो ते.
हम्म
काय वरती? की दात होता.
इकडे इकडे ये ना, इकडे ये.
तसेच त्यांना आपण दीर्घायुष्याची प्रतीके मानलेले आहेत. याला पिंपळपार म्हणतात कारण त्याच्या भोवती जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधलेला आहे. जेव्हा पार बांधला गेला तेव्हा इकडे पिंपळाचे रोप लावण्यात आले, म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे.
हे बघ रॅबिट बघ, रॅबिट बघू.
तो शिलालेख आहे. शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलन.
ए शर्विल,
गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षांपूर्वीचा भूतकाळ.
बस बस, त्याला नाही, त्याला नाही हात लावत. बघ
इथून पुढे पाहणार आहात पाचशे वर्षापूर्वी कोकणी माणसे कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती व परंपरा कशा होत्या.
पाचशे वर्षापूर्वी. ए चल सर ये.
गुहेतून येताना सर्वांना
हे बघ हत्ती दादा इकडे बघ. आधी म्हणा.
मी पण नाही घाबरत.
असं माणूस होत. बाळा पडशील बाळा.
तू हात पकड ना, सोडून
स्नेक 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 स्नेक.
हे कोकमचं झाड आहे, त्याला जी फळं येतात त्यापासून कोकम सरबत किंवा कोकम आगळ तयार केले जाते. त्याच्या फळांच्या सालीपासून कोकम तयार केले जाते.
अजगर अजगर.
तिकडे अजगरचं स्टॅच्यू दाखवला आहे.
नाही नाही, त्याला नाही हात हात लावता येणार. तो वरती आहे ना, तो वरती आहे. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ ॲनिमल्स आहेत बघ. बघत बघत जायचं. खाली आणि पायाखाली पण बघ जरा. परशुराम. हम्म.
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणामध्ये त्यांचा असा उल्लेख आलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले.
फोटो पण काढ.
त्याने संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली पृथ्वी त्याने दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता.
शर्विन
त्यांनी त्याच्याशी युद्ध केलं आणि त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असे म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडे असे म्हणतात. पूर्वी अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. एंट्री आहे, तिकडून एक्झिट आहे. बघायचं असेल तर जाऊ शकता. झाडांच्या बाजूला बोर्ड लावले.
लवण.
या बघा.
थोडा.
वाव, गाजर.
तर तुम्हाला प्राचीन कोकण बघायला यायचं असेल ना तर तुम्ही गणपतीपुळेच्या बाजूनेच म्हणजे मंदिराच्या बाजूनेच आपल्याला तिकडून येण्यासाठी रस्ता आहे. तर तिथे सगळं डायरेक्शन वगैरे दिलेलं आहे की कसं यायचं वगैरे. तर तुम्ही तिथे आजूबाजूला चौकशी केली तरी तुम्हाला सहज माहिती दिली जाईल. हे खूप छान असं कोकण प्राचीन कोकण म्युझियम तयार केलेलं आहे, जिथे आपल्याला खूप सारी माहिती आणि गाईड आपल्याला सांगतातच आहेत.
हे कमळ आहे ना?
जायफळ.
कमळ आहे.
चला, हे चला, लय बरं.
तर खूप साऱ्या वनस्पती खूप दाखवलेल्या आहेत इथे, ज्याचा यूज त्या आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय आहे ते सगळं इथे लिहिलेलं आहे. तर दालचिनी, जायफळ, वेखंड अशा प्र प्रत्येक म्हणजे झाडाची खूप व्यवस्थित सविस्तर माहिती दिलेली आहे.
नाही आहे.
तेव्हा सगळं समोर पडायला लागलं. ते त्रिफळ
ती बघते. खाली बघ, खाली बघ शर्वी,
देवांग हळूहळू ये.
जास्त तर वेखंडच लागलं.
शर्वी.
ते काय आपल्यासाठी काही नवीन नाही.
आपल्या घरात जावं ना सगळे.
हे काय
हे काय तमालपत्र, इन्सुलिन.
हे इन्सुलिन तमालपत्र सगळं सुकलंय.
हे बघ.
हा,
कपडे काढून ये, कपडे काढून पाणी भरतात.
हो,
खाली बघ, खाली बघ जरा, खाली बघ ना. चल. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. पिग पिगला बघ, पिगला कसं पकडलं बघ.
इकडे गाव शिकार दाखवले. माडी काढणार आहे.
मंदिर आहे.
हो बाप्पा बाप्पा करून
पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सर्व गाव एकत्र होऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असत.
ना पाय
आणखी एक महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात, देवाचं दर्शन घेतात.
आपटलीस ना पण दुखतोय पाय, मुरगळला का तो? आता थोडी इथं वाकणार मग दुखतोय चालताना.
आपण कोकणी माणसे सुद्धा वर्षभर देवळात
ए पडशील.
झोपत नाही का?
जाऊन देवाचं दर्शन
काय झोपत?
हा पडणार नाही आता.
घेतो. पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा ही देवी या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेली जाते. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आपलं एकमेकांकडे जाणं येणं असतं.
ए बाप्पा इथे चढत नाही तुम्ही, चढतात कुठे?
या देवीचं नाव वाघजाई आहे. हे नाव मी जाणीवपूर्वक ठेवलंय. असं म्हणतात की ज्या निसर्गात वाघ आहे तो निसर्गच समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असाच समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवत्वाचं स्थान आहे. आपण कोकणी माणसे वड, पिंपळ, सापनाग यांची पूजा करतो, म्हणजेच आपण निसर्ग पूजक माणसे आहोत.
तो पडेल त्याला इकडे घे देवा. कार्तिक भाऊ
म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असं ठेवलंय, वाघजाई.
पडशील.
तर ना व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे आपण अर्धा भाग हा पुढच्या भागात बघूया. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये.